आधिवंदू या भगवंता, आधिवंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
सर्वधर्म शांती समता, गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता, निसर्ग अन्नदाता, वैज्ञानिक रक्षण करता, माता भगिनी भ्राता.
स्मरु कुराण बायबल गीता, स्मरु कुराण बायबल गीता, आता गिरू एकच कित्ता, आता गिरू एकच कित्ता.
गुणवत्ता गुणवत्ता गुणवत्ता,
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता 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 गुणवत्ता,
ध्यास आमचा गुणवत्ता.
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण,
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण, घेऊ सोबत तंत्रज्ञान, घेऊ सोबत.
आणि तेच व्हिडिओ आपल्याला प्रत्येक शिक्षण परिषदेला वेगवेगळा विषय असतो, कधी गणित असेल, कधी इंग्रजी असेल, कधी मराठी असेल. कुणी अनुभव घेतलाय का यापैकी?
गुणवत्ता गुणवत्ता,
ध्यास आमचा गुणवत्ता.
जसं काल मी तुम्हाला शत्रुसंघ ही संकल्पना सांगितली, तर शत्रुसंघ संकल्पनेमध्ये कुंदन दानी सरांनी म्हणजे ज्या सणावळ्या
आहेत त्या आपल्या शिवाजी महाराजांच्या इतिहासातल्या त्या पाठ होत नाही, मग त्या पाठ करण्यासाठी क्लुप्त्या.
कौशल्य आत्मसात केल्याने विद्यार्थ्यांच्या भाषेचा आणि गणिताचा शिक्षणाचा पाया रोवला जाणार आहे. अशी कौशल्य त्याला येणं.
समस्या असते अशा म्हणजे कर्णबधीर विद्यार्थ्यांना. स्पीच अँड लँग्वेज डिसॅबिलिटी, ज्याला वाचा दोष किंवा टंग टाय किंवा क्लेफ्ट पॅलेटमध्ये अनेक
प्रगत शैक्षणिक राष्ट्र, सरल झेपणार
चर्चा करतील ते कसे वाटायची, मग ते आपण दोन दोन घेऊ, वाटत होती, बाकीचे कसं करायचं. मग अशी चर्चा करता करता सुरुवातीला सगळे उत्तर बरोबर येईल ह्यापेक्षा
आमच्या कळवण तालुक्यात शिक्षकांना मूलभूत सुविधा खूप कमी आहे. विद्यार्थी, अप्रगत विद्यार्थी त्यांचे गट केले, स्तरानुसार गट केले, प्रत्येक शिक्षकाला एक स्तर वाटून दिला आणि दुपारी
प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र, सरल झेपणार हे राष्ट्र, राष्ट्र बांधणी उत्कर्षा परशु पावन बुद्धिमत्ता.
गुणवत्ता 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 गुणवत्ता,
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता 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 गुणवत्ता,
ध्यास आमचा गुणवत्ता.
प्रत्येक मूल शिकणार, तसे ते शाळेत टिकणार.
आम्ही देतो उत्कृष्टता, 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 उत्कृष्टता. लावू पणास सारी सत्ता.
गुणवत्ता गुणवत्ता गुणवत्ता.
वाटून दिलं की या महिन्यात मी एवढं एवढं करते, तुमची परीक्षा ही मॅथमीचा गेम घेणार आहे. हा, तोंडी म्हणजे तोंडी सोडायचं असतं हे.
वेळ आणि फास्ट.
आणि
पहिले काही कामं नाही सांगायची, पर नंतर म्हणायला लागली, सावित्री काय बोरत चिंचा जांभळा तोडते, चल ये घरातलं काम कर. एक दिस
जी तुमच्यासारखे तिथं भरपूर लोक आहेत आणि मग तिथं तुम्ही तिथं राहा, तुमचं पोरगं तिथं सोडून गेलं तुम्हाला, आज काही येत नाही बघा.
असणार आहे. ग्रामीण जीवनाचा विद्यार्थी सांगू शकतात, शहरी भागातील विद्यार्थी जरी असले तरी ते ग्रामीण जीवन
लागली कळ, ढगाला उन्हाची केवढी झळ, थोडी ना थोडकी
गुणवत्ता.
गुणवंतास देऊ सन्मान, कर्तृत्वाचा ठेवू मान, सोयी सुविधा प्रशिक्षण, सोयी सुविधा प्रशिक्षण, समृद्ध करूया सारी मत्ता.
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास.
बलवान गुणवान गुणचारित्र्याची खाण.
वेतन श्रेणीचं जे ट्रेनिंग आहे, 12 वर्षाचा जो अनुभव आपल्याला मिळाला हा चिरकाल आहे. सगळे जे परीक्षणार्थी जे शिक्षक बांधव जे मिळाले, एक अनमोल असं सहकार्य सुलभांनी दिलं आणि
जे वरिष्ठ प्रशिक्षण आम्हाला जे दिले गेले आहे त्यातील राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 याबद्दल असं सुलभकांनी सखोल असं मार्गदर्शन आम्हाला केलेलं आहे.
आताचं जे वरिष्ठ वेतन श्रेणीचं प्रशिक्षण झालं आहे त्याच्यामध्ये आम्हाला बालकांचं सक्तीचं आणि मोफत शिक्षण जे आहे त्याबद्दलची भरपूर माहिती मिळाली. RTE 2009 कशा पद्धतीने कार्य करायचं याबद्दल सखोल माहिती याच्यात.
त्यांचं ट्रेनिंग झालं 2025चं, त्याच्यातून निश्चितच आम्हाला आमच्या अध्यापनामध्ये खूप चांगला मोठा फायदा होणार आहे आणि खूप छान सुंदर असं ट्रेनिंग आम्हाला या ठिकाणी नाशिकमध्ये मिळालं.
खरंच पहिल्या दिवशी तर आम्ही नव्हतोच. पहिल्या दिवशी आमची निवड श्रेणीमध्ये त्या ठिकाणी निवड झाल्यामुळे तो गोंधळातच आम्ही तिकडं होतो. दुसऱ्या दिवसापासून
सांगण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर त्यामध्ये आपल्या सर्वांची या ठिकाणी त्यांना साथ मिळाली, म्हणजे आपण त्यांना जे काही
पाहिजे. आणि आपण आपल्या या शिक्षणामध्ये शिक्षण क्षेत्रात कार्य करत असताना वेळोवेळी प्रशिक्षण घेऊन नेहमी आपण पुढे गेलं पाहिजे.
प्रत्येक क्षण तुमचा ठरला अमृतासम. या प्रशिक्षणातील प्रत्येक क्षण तुमचा ठरला अमृतासम. शब्द कृतीतून दिला अनुभव उत्तम. प्रशिक्षक म्हणून नव्हे, मित्र म्हणून उरला तुमचा ठसा. या ऋणात आम्ही हीच भावना खासा, हीच भावना खासा.
तज्ज्ञ मार्गदर्शक असं मी म्हणणार आहे, कारण कोणासमोर प्रेझेंट करणं, मी रोज बघत होते की गेले एवढे दिवस त्या किती मेहनत घेतात. सर्वात प्रथम आपण
मनातले सार तुमच्या समोर मांडते. मनातले सार समोर पास आली ही वेळ अखेरची. समोर
धावत धावत जाऊन माझ्या रोजच्याच बाकावरती बसायचं. रोज सकाळी खड्या आवाजात राष्ट्रगीत म्हणायचं.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष तसेच सर्व शिक्षक वृंद, खरं तर मी तुमच्या सगळ्यांपेक्षा खूप लहान असेल तुमच्यासाठी, पण तरीसुद्धा मी थोडासा वेळ घेते. परम दानम विद्यादानम अतः परम अन्नेन क्षणिका तृप्ती यावजीवम च विद्यया.
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता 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 गुणवत्ता,
ध्यास आमचा गुणवत्ता. गुणवंतास देऊ सन्मान, कर्तृत्वाचा ठेवू मान, सोयी सुविधा प्रशिक्षण, सोयी सुविधा प्रशिक्षण.
प्रवास होत आहे. सर्वप्रथम हे प्रशिक्षण चांगल्या रीतीने पार पाडल्याबद्दल मी सर्व प्रशिक्षणार्थ्यांचे सुरुवातीला अभिनंदन करते.
गुणवत्ता गुणवत्ता गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.